वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. लिंगमपेठ वासियांची पाण्याची समस्या पिंटू पाटील वायफणीकर यांच्या पाठपुराव्याने लागली मार्गी. सिंदखेड येथील लिंगमपेठमध्ये आनंदाचे वातावरण. माहूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात वसलेल्या मौजे लिंगमपेठ येथील गेली अनेक वर्ष संघर्षाचा भाग ठरलेली पिण्याच्या पाण्याची समस्या शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते पिंटू उर्फ लक्ष्मीकांत पाटील वायफणीकर यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केलेल्या लेखी पाठपुराव्यामुळे अखेर मार्गी लागले आहे. दिनांक अठरा जानेवारी रोजी बोर मशीन उपलब्ध करून बोर मारण्यात आले असून पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे पाणी प्रश्नावर तात्काळ उपाययोजना राबविल्याने लिंगमपेठ वासियांना अखेर शुद्ध व नियमित पाणी मिळणार आहे. लिंगमपेठ हे गाव माहूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेले अतिदुर्गम भागात वसलेले गाव आहे. येथील नागरिक पावसाळा असो की उन्हाळा वर्षानुवर्षे पाण्यासाठी संघर्ष करत होते. सदर गावचा पाणी प्रश्न सदर गावचा पाणी प्रश्न पाणी सोडविण्यासाठी अनेक वेळा तक्रारी नोंदविण्यात आल्याचे कळते, परंतु या समस्येकडे संबंधित विभागाकडून पुरेसे लक्ष दिल्या गेल्या नसल्याने अफरोज शेख, महेश कोटुरवार, दिनेश नोमुलवार, अमोल रागेवार, अमोल वाघाडे, पप्पू मदनवार, वेदांत बुरचंटवार, प्रशांत वाघमारे, विकास वाघाडे यांनी पिंटू पाटील वायफणीकर यांच्याशी संपर्क साधून गाववासियांची व्यथा सांगितली. या गंभीर समस्येची गांभीर्याने दखल घेत पिंटू पाटील यांनी जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्याकडे लिंगमपेठ वासियांचा पाणी प्रश्न मार्गी लावण्याबाबत लेखी निवेदन दिल्यावरून मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संबंधित विभागाला तात्काळ निर्देश देत पाण्याचा गंभीर प्रश्न कायमस्वरूपी सोडविल्याने सदरील गाववासियांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. तर मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पाण्याच्या समस्येची सकारात्मक सोडवणूक झाल्यामुळे लिंगमपेठ परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून पिंटू उर्फ लक्ष्मीकांत पाटील यांच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
मी नमस्कार सर्वांना. मी गावोगाव फिरत असताना या लिंगमपेठ अ, आमच्या माहूर तालुक्यातील अति अ, दुर्गम भागातील गाव आहे. या गावामध्ये आला असता या माता भगिनी अ, यांना मी समस्या या गावातील विचारली असता त्यांनी आम्हाला सांगितले की बाबा, या गावामध्ये आम्हाला पाणीच नाही पिण्यासाठी, पाणी विकत घेऊन प्यावं लागते, फिल्टरचं ते पण वापरण्यासाठी सुद्धा पाणी नाही. मी पाठपुरावा करून सी ओ मॅडम, आपले बी डी ओ साहेब, अ, समस्त जे अधिकारी असतील सर्वांचा पाठपुरावा करून मी आपल्या या लिंगमपेठ गावासाठी दोन बोरची व्यवस्था केली आणि एक बोर आता तात्काळ मारण्यात येणार आहे आणि कालांतराने आठ दहा दिवसामध्ये दुसरा बोरसुद्धा म- अ, मारण्यात येईल. तरी मी सर्व ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सर्वांचा आभार मानतो आणि विशेष करून ग्रामपंचायतचे सुद्धा मनापासून आभार मानतो आणि ग्रामसेवक स- साहेबाचे सुद्धा आभार मानतो आणि माता भगिनीचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.